गोवंश जनावरांची कत्तल करून मांस विक्रीकरता वाहतूक करणारे व विकत घेणारे 6 जण जेरबंद. नाशिक, दिनांक 14/3/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, पोलीस अंमलदार नितीन जगताप यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की फॉर्च्यून अपार्टमेंट समोर खोडेनगर नाशिक येथे गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल केलेले मांस पांढऱ्या रंगाच्या होंडा सिटी गाडी क्रमांक MH 02 BY 6848 या गाडीमध्ये विक्री करता येणार असल्याची बातमी मिळाल्याने सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंखे, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार आप्पा पानवड, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशा पथकाने फॉर्च्यून अपार्टमेंट समोर खोडेनगर नाशिक येथे सापळा लावून होंडा सिटी गाडी क्रमांक MH 02 BY 6848 यामधील इसम नामे शाहरुख निसार पिंजारी व 29 वर्ष, राहणार वार्ड नंबर 2, दालिवाली चाळ, काझीबाबा रोड, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. समीर खलील शेख वय 25 वर्ष, राहणार ममदापूर, कादरी सरकार दर्ग्यासमोर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. अयान जब्बार शेख वय 19 वर्ष, राहणार अजेमरी मस्जिद कथडा, जुने नाशिक. आशिफ हुसेन कुरेशी वय 36 वर्ष, राहणार अजमेरी मस्जिद कथडा, भद्रकाली, नाशिक. हुजेब उमर साहब कुरेशी वय 26 वर्ष, राहणार कादरी मस्जिद मागे, बागवानपुरा, भद्रकाली, नाशिक. अरमान इस्माईल शेख वय 30 वर्ष, राहणार वारे कॉम्प्लेक्स, चौक मंडई, भद्रकाली, नाशिक अशांच्या ताब्यातून गोवंश जातीच्या जनावरांचे बेकायदा कत्तल केलेले, कातडी काढलेले मांस, सुमारे 500 किलो वजनाचे गोमांस व वाहतूक करण्यासाठी वापरलेली होंडा सिटी कार असा एकूण 3,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन सदर इसमांविरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम 1995चे कलम 5, 5 क, 9, 9 अ, 9 ब तसेच प्राण्यास क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध अधिनियम 1960चे कलम 11 एल सह भारतीय न्याय संहिता कलम 325 3, 5 तसेच मोवाका कलम 66(1), 192 प्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाणेस फिर्याद देऊन त्यांना मुद्देमालासह पुढील कार्यवाही कामे ताब्यात घेण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.